नमस्कार तुमक सगळ्यां योकार आज आम्ही पळतात आमच्या गोयभर जर आम्ही आज एक नजर मानली जर आमक पळ वयता वत रस्ते खणलेले आणि हे रस्ते खणलेले जे असतात ते कितल्याश्याच कारणां लागून खणलेले असतात ते म्हणजे इलेक्ट्रिसिटी डिपार्टमेंट अंडर केबलिंग चालू केल्ले असतात पी डब्ल्यू डीन नवी पायपां घालपाचें काम हाती घेतलेले असतात तर काहीकडे सेवरेज प्लांट जे तांचे सेवरेज प्लांट ट्रीटमेंटची जी, जी पायपां असतात ती अंडरग्राउंड घालपाचो सध्या काम चालू असतात आणि अशा तरेन रस्त्यांची जी दूरदर्शा आसा ती सगळे अख्ख्या गोंयभर ज्ल्यली असतात काही वर्सां पयलीं आमच्या मुखेलमंत्र्यान जो एक एक वेगळे तरेचो कॉन्सेप्ट काढलेला म्हणजे रस्ते सगळे दोन हजार बावीसांनी सांगलेले की रस्ते सगळे आम्ही गुळगुळीत करतले आणि त्यांच्या उतराप्रमाणे त्यांच्यांनी रस्ते जे असते ते सगळे गोयभर हॉट केले पुणून जे दोन हजार चोवीस लागी येता येतात तसेच मिश मिनिस्टर हांगासर आले आणि त्यांच्यानी वेगळे डॅव्हलपमेंटाचे कामां हातीन घेतली आम्ही पळतात पहिली जे फटल्या टेन्युअरात जे असले ते इलेक्ट्रिसिटी डिपार्टमेंटान खांब्या वयल्यान मोठे जे केबल वेले बंश केबल म्हणटा ते आणि त्याच्या उपरांत कळ्ळें की हे बंश केबल कमी कॉलिटीचे वापरले आणि ते कडेन वयता थंय लिकेज म्हणजे टॅक्स पेऱ्यांचा जो तो उदकान गेल्ल्या सारको असा म्हणजे पांचूच वर्षांच्या हे कार्यकाळान हे जे केबल्स असतात ते लिकेज झाले आणि टॅक्सपेअरांचा पयसो आसा तो समतोच बरबाद जालो आता नवो मिनिस्टर आयलो ताणें नवे कॉन्सेप्ट हाडले आणि हे जे अंडर केबलिंग असतात ते घालपास थरहिले ताका लागून गो गोभरातले रस्ते जे असतात ते खणलेले असतात आणि त्यांची जी असतात आणि असे हे करता म्हणजे नवे नवे रस्ते जे हे पोरूच जे आमच्या सरकारान रस्ते असतात ते सगळे केले आणि त्यांची जी हे असा दूरदर्शा असा ते आम्ही आता पो शकतात आणि ह्याच्या भीत अशी जलली आहे की झगडी डिपार्टमेंटाची झगडी आम्ही तुम्हाला पोवटात एके साईडीन पीडब्ल्यू डी खणात एके सडी एक इलेक्ट्रीक डिपार्टमेंट खणतात आणि जे हे रस्ते रिपेरिंगाचे जेव्हा काम हातीन घेतात ते एक डिपार्टमेंट करता दुसरे डिपार्टमेंट करिना त्यांना हे रस्त्यांची जी दुर्दशा जाल्ली असते ती आम्हाला पोवटा आणि लोकांचा आक्रोश गावातला आक्रोश पण लोकांचं पोवप्रमाटा आता हे सगळे करतना एक विजनरी म्हणजे विजन दवरिनात गा आता आमच्या भारताच्या प्रधानमंत्री नरेंद्र मोदींची असे एक विजन असा की ट्वेंटी फोर्टी फाय ट्वेंटी फोर्टी सेव्हन असे वीस पंचवीस वर्षाचे विजन धरून ते, ते एक विकास करता पण आमच्या गोयात पोवर विकासाची परिभाषा ती बदललेली असतात विकास फक्त आपल्या टेन्युअरा पुरतोच करतात पाच वर्षा पुरतोच विकास करता आणि नवं मिनिस्टर येतो आणि विकास असा मोडून उडयता आणि आपला वेगळे विकास आम्हाला ते करून दाखवतात आता हे रस्ते जे असतात ते जे दुर्दशा केलीत असा आणि परत हे आम्ही फुडल्या वर्षात रस्ते पोव लाखांनी आणि करोडांनी पैसे म्हणून हे रस्ते परत हॉट मिक्सिंग करतले आणि परत आणि प्रोजेक्ट हाडटले ते म्हळ्यार गॅस जी एल पी जी गॅस असते त्याची कनेक्शनां लोकांक दिवपाक लागून हे परत रस्त्यांची वाटा वाट लायतले हे शुअर हेंचे कडेन नियोजन ना जर नियोजन जाल्यार ते परत रस्ते करचे नासले आणि ते अनू खणचे नाले आम्ही गोंयांत गोयांची कला अकादमी आणि तेजे जाल्ली काँट्रवर्सी थंय आमच्या टॅक्स पेअरचा पैसो कितलसोच बर्बाद झाला सुमारे सात सत्तर करोड जो तो रेनोव्हेशनच्या नांवान थंय उडयलो आणि तरी लेगीत ते जावंक ना आणि आनिक पयसो लागतलो असे ते वक्तव्य करून दाखवतात म्हणजे हे कितले योग्य आम्ही पळयतात की एक सादो कोणाक बंगलो सुद्धा बांदतलो एक बरो रेनिवेट करून ताका एक तो फिनिशींग बरे तरेचो जाता हेंचे कडेन येदे वडले हे बारीकशे फक्त हेंचे कडेन साठ सत्तर कोटी मोडून लेगीत जायना म्हळ्यार किती म्हणजे जे आम्ही टॅक्सपेयर टॅक्स फारीक करता ते आमच्या मूलभूत सुविधा लागून करतात आता मूलभूत मनशाची सुविधा आमकां आम्ही बरें मेळपाक जाय लायट आणि सगळ्यांत बरे म्हणल्यार रस्ते आणि आयज ह्या गोंयच्या रस्त्यांच जर पाड पडलेले असा जाल्यार आम्ही म्हणूंक शकना आमकां मूलभूत सुविधा आसा असा मेळटा आमी आम्ही सरकाराकडे निम्र विनंती करता की जे असले जेन्ना प्रोजेक्ट अंडर केबलिंग जावं कसले प्रोजेक्ट हाडटा त्यांना विचारपूर्वक करप ते आणि जो आमचो टॅक्स पेअरचा पैसो आसा तो तरेन वापरतले बरे जेणे जा, जेणेकरून आमकां जी सर्वीस मिळतली जी कितलेशेच वर्सांक लागून मेळटली ना की तत्पुरती मेळटली